तर हाय, तर ही आमच्या झाडाची आज निघालेली मोगऱ्याची फुलं आहेत. तर म्हटलं मग ही थोडी आपण डोक्यात घालून घेऊया. चला आज मी पिनमध्ये ही फुलं आता घालते, घालून डोक्यात घालूयात आज. तर ही बघा. तर आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आता आमच्या इथं पाणी सुटते. तर आता वरची टाकी भरायला पाणी लावले. आता मग वरची टाकी भरल्यानंतर मी इथली सगळी भांडी भरून घेणार. त्या सगळं असं मांडले. म्हणजे आता कसं पाऊस आहे, पावसामुळं कधी पाणी सुटते कधी सुटत नाही. मोटरी म्हणजे पाण्यात पुराच्या आलेल्या पाण्यात बुडतात, त्याच्यामुळं कधी कधी पाणी सुटत नाही, त्यामुळे एक्स्ट्रा जरासं पाणी भरून ठेवायला लागते. तर आता वरची टाकी भरली की मग मी हे सगळं पाणी भरून घेणार. मग तोपर्यंत प्राप्ती गेली आहे आईंच्या बरोबर बाहेर. मग ती आली की नंतर मग तिला खायला वगैरे करणार. नं बोलते तुमच्याशी नंतर. तर तुम्हाला मी जे मोगऱ्याचं फुलं दाखवली होती त्याचं झाड इथे आहे, हे झाड आहे बघा. ह्या आता कळ्या उद्या उमलतील. हे बघा, असे एकच ह्याची छोटी फांदी लावलेली, आता हे असं मोठं एवढं झाड झालेलं आहे. हा एक मोगरा, इथं जा लाल जास्वंदीचं झाड लावले आणि अजून एक इथं हा एक मोगरा लावलाय मी, जो आपल्याला गजऱ्याला छोट्यासा जाई जुईचं म्हणतोय तो हा मोगरा आहे. इथं गुलाबाची झाड आहेत. इथं हे वडाचं झाड आहे. हे वडाचं झाड घरातच उगवलेलं, तेच आम्ही काढून कुंडीमध्ये लावले. इकडं आमचं नारळाचं झाड आहे. हे गौरीचं फूल आहे. किती लाल कलर सुंदर दिसतोय बघा. या साईडला हे आमचं सुपारीचं झाड आहे. हे हे प्राजक्ताच्या फुलांचं झाड आहे. तुळशी कटना. इथं पण बघा गौरीचं, हे मी दोन तीन रेड कलर छान दिसतोय म्हणून मी ही दोन तीन रोपं लावलेत. तर त्याला बघा आत्तापासूनच फुले यायला चालू झालेत. तर आता वरची टाकी भरली आहे, तर आपण आता पाठीमागचं पाणी भरून घेऊया.
तर मी इकडे चहा ठेवलाय, इकडे प्राप्तीचं खायला पण गेलेलं आहे. तर, तर आता प्राप्ती म्हणाल्या काय करायला, काय करतेस ग?
दिलं दिलं मांजराला सगळं बागी
काय दिलं मांजराला? काय दिलंस? चपाती दिली का मांजराला?
दिलं.
तर हे आहे प्राप्तीचा आता संध्याकाळचा ब्रेकफास्ट. हा चहा माझा आहे, हे ब्रेकफास्ट प्राप्तीचा आहे. हाय का?
हाय बस बस खाली.
चला आता तिला चारते. तिला इथं बसून बाहेर चारायचं म्हणजे इथून समोर इथं तिचा हंबा बांधलेला असतोय, तो बघत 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 तिचं खाणं सुरू असते. पण आता पावसामुळं काही ती इथं आज बांधलेला नाही. इथे एक शेळी आणि एक तिचा हंबा असं दोन बांधलेली असतात, ती बघत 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 तिचं खाणं चालू असते. आता मी प्राप्तीला चारते आणि मी पण चहा घेते. तर या चहा प्यायला. आता प्राप्तीचा सगळा खाऊ खाऊन संपलाय. आता आम्ही हातपाय तोंड धुणार, दुसरे कपडे घालणार आहे की नाही प्राप्ती?
हा
हा चला. आता प्राप्तीने कपडे बदलल्या. आता आम्ही भांग पाडणार आहे आणि मग आम्ही पावडर लावणार आहे. आहे की नाही ग प्राप्ती?
हा बांगून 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 पाहिजे मला, बांगून बांगून.
प्राप्तीचं आवरून झालंय. बघू प्राप्ती कशी दिसत्या, बघू. आ, काय आहे ग शर्टवर? काय आहे तुझ्या शर्टवर? काय आहे तुझ्या? दाखव. ऐ गो, तसं नाही दिसत, असं दिसते. थांब. काय ग फुगा?
शिक शिक शिक
कुणाचं शर्ट आहे ग?
माझा
तुझं आहे?
माझी शिकव का माझा
हम्म. चला चला आता बाहेर जाऊया. चला चला बाहेर जाऊया. कुठं आले तू अभ्यास करायला? असा अभ्यास करते हे ग?
धार की मला मला दार.
तर आता माझी बाकीची सगळी किरकोळ किरकोळ कामं तर आवरून झाली आहेत. म्हणजे प्राप्तीचं तिला खायचं आरायचं झालं, तिचं आवरून झालं, सगळं घरचं पण लोटून झाडून चहा वगैरे सगळं झाले. आता स्वयंपाक राहिला आहे. स्वयंपाक पण आज काही जास्ती नाही, कारण आज सगळेजण बाहेर आहेत, मी आणि आईच तेवढं, आम्ही दोघीजणच घरी आहे. तर स्वयंपाक पण काही जास्ती नाही करायचा, आमच्या दोघींचाच तेवढा करायचा आहे. तर आवरून घेते ते मी. आता माझा स्वयंपाक वगैरे सगळा करून झाला. काय थोडाच असल्यामुळे जास्ती नाही वेळ लागला. भांडी पण दोघीच असल्यामुळं थोडीच आहेत, त्यामुळं मग भांडी पण धुवून घेतली. स्वयंपाक झाला, जेवलो आम्ही. इथं प्राप्ती खेळत बसल्या बघा बहोऱ्यानं कशी. तर आता ही भांडी मांडून घेते एवढं आणि नंतर मग आता प्राप्तीला झोपवायची तयारी करते. तर बघा माझा सर्व किचन कट्टा वगैरे सगळं स्वच्छ करून झालेलं आहे. इथे प्राप्तीला थोडंसं दूध घेतलं आहे प्यायला. रात्रीचं ती उठत्या, म्हणजे झोपायच्या आधी दूध पिऊन झोपत्या, म्हणून तिला थोडंसं दूध घेतलं आहे. तर चला आता इथे बघा प्राप्तीचं अंथरूण करून झाले. आता थोड्या वेळात मी तिला झोपवणार. पण आता साडेनऊ वाजलेत. न झोपायचं झोपायचं म्हणता म्हणत म्हणत ती तिचं रोजचं टायमिंग बाराच आहे. तर आता ती बारा वाजेपर्यंत खेळणार, नंतर मग बाराला दूध पिणार आणि मग नंतर बारा वाजता झोपणार ती. तोपर्यंत हिचं हे असंच चालू असते. तर चला मग मी हे असं होतं माझं संध्याकाळी पाचच्या पुढचं रुटीन. तर आजचा दिवस असा माझा संपलेला आहे. तर च उद्या परत भेटू आपल्याला एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ, माझं रुटीन कसं वाटलं, तर मला नक्की तुम्हा कमेंट करून सांगा. Okay, bye, good night.